नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव मतदारसंघातील कामगारांना राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देणार डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे. कोरेगावात कामगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगारांबरोबरच सर्व क्षेत्रातीलच कामगारांना न्याय देण्याबरोबर त्यांच्या कुटुंबांची काळजी घेतली जात आहे. राज्य सरकारच्या कामगारांसाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ प्रत्येक कामगाराला मिळेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नामदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव मतदारसंघातील एकही कामगार सरकारच्या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही काळसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या सूचनेवरून राज्य सरकारच्या कामगार आयुक्तालयाच्या माध्यमातून बांधकामसह सर्व क्षेत्रातील कामगारांचा मेळावा ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरात शेजारी असलेल्या भैरवनाथ सांस्कृतिक सभागृहामध्ये सोमवारी दुपारी बारा वाजता झाला. त्याचे औपचारिक उद्घाटन डॉक्टर सौ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी कामगार आणि त्यांच्या कुटुंबांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, रशीद शेख, नगरसेवक प्रीतम शाह, अर्जुन आवटे, श्रीकांत बर्गे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नामदार महेश शिंदे यांनी अत्यंत सूक्ष्मपणे मतदारसंघाचा अभ्यास करून विकास कामांबरोबरच समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर सौ शिंदे यांनी सांगितले. राहुल बर्गे म्हणाले की, नामदार महेश शिंदे यांना कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांचे दुःख माहीत आहे. त्यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून कामगारांच्या हिताच्या सर्व योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी लागणारे आवश्यक ते शुल्क स्वतः भरणार आहेत. त्यांनी एकही कामगार व त्यांच्या कुटुंबातील सदस्य योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना आम्हाला दिल्या असल्याचेही त्यांनी सांगितले. राहुल रघुनाथ बर्गे यांनी कोरेगाव शहरात कामगारांच्या न्याय हक्कासाठी काम केले जात असल्याचे सांगितले. राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ कामगारांपर्यंत दिला जाईल. कामगारांच्या कुटुंबियांची काळजी घेतली जात असून त्यांना सर्वतोपरी सहकार्य केले जात असल्याचे सांगितले. महेश साहेबराव बर्गे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रास्ताविकात त्यांनी मेळाव्याच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. प्रारंभी डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांचा कामगार कुटुंबातील महिला सदस्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
शाह, महेश बर्गे, त्याचप्रमाणे सचिन भैया आमचा, सर्वच मान्यवर इथं उपस्थित राहिले. खरं तर तुम्हा सर्वांना माहिती आहे, की आमदार महेशदादा विकास मंचतर्फे कोरेगाव शहरामध्ये अत्यंत तळागाळापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्याने इथं विविध उपक्रम आयोजित करत असतो, जेणेकरून हातावलं पोट असणाऱ्या माणसाचे संसार आपण सुसह्य करूया, त्यांना शासनाच्या योजना जास्तीत जास्त पोहोचाव्यात. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून असेल, संजय गांधीच्या निराधार योजनेच्या मार्फत असेल. आज तुम्ही इथं उपस्थित असल्या सर्वांना माहिती आहे की ह्याच्या आधी कधीही शासनाच्या योजना इतक्या गतिशील पद्धतीने मतदारसंघात राबल्या नव्हत्या. गोरगरिबांना आभा कार्ड असतील किंवा आपल्या सर्वच योजना पोहोचवण्यासाठी आमदार महेशदादांचा आणि त्यांच्या इथल्या सर्वच साथीदारांचा योगदान असतं. तुम्हाला सर्वांना अत्यंत एक आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या रजिस्ट्रेशनसाठी दोनशे ते अडीचशे रुपये खर्च असतो आणि ही योजना कामगार योजना ही अत्यंत प्रभावी आहे की आपल्या घरातल्या लहान बाळापासून मुलींच्या शिक्षण आणि लागणाऱ्या प्रत्येक कामगाराच्या साहित्य घेण्यासाठी सुद्धा ह्या योजना एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपलं कामगार आयुक्तालयामध्ये आपली नोंद होती. ताई, ह्याचं इलेक्शन सुद्धा असतं आणि तुम्ही सरकारच्या बाल कामगार योजनेत आपली नोंदणीकृत राहता. तुम्हाला ह्या योजनेच्या मुळे भविष्यात भरपूर लाभ आहेत. आपल्याला लाभ मिळावा म्हणून खरं तर ह्या योजनेसाठी अडीचशे ते तीनशे रुपये ही माफक अशी त्यात रजिस्ट्रेशन फी असते. पण आपण जोरदार एकदा टाळ्या वाजवून आमदार महेश शिंदेचं कौतुक करा की हे सगळे पैसे आपले नामदार महेशदादा स्वखर्चातनं भरत आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला मतदारसंघ पुढे घेऊन जायचा आहे. तुमच्या असणाऱ्या संसारात आमच्याकडून आणि महेशदादांच्याकडून ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला मदत म्हणून लागतील त्या आम्ही इथं आपल्या हे करू. तुम्हाला आता इलेक्शन मध्ये इलेक्शन आता कधीही लागल, नामदार महेशदादांचं चिन्ह आपल्याला माहित असावं का? माहिती आहे सगळ्यांना? काही माहिती आहे का? काय चिन्ह आहे आपलं? एकदा जोरात एकदा सगळ्यांनी म्हणायचं, खीच केतान खीच केतान. नामदार महेशदादांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे सगळ्यांना इथून पुढे राहायचंय आणि त्यानंतर आम्हाला कधीही तुम्ही हाक मारायचे, आम्ही तुमच्यासाठी सदैव असू, हेच या ठिकाणी आम्ही बोलतो. आणि प्रियाताईंना.
प्रथम नगराध्यक्ष बर्गे, नगराध्यक्ष दीपालीताई बर्गे, उपनगराध्यक्ष राहुलदादा बर्गे, नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, अजितदादा, पंपूदादा, आवटे मामा आणि सगळ्यांचं श्रीकांत बर्गे या सगळ्यांच्या सहयोगाने आमदार महेशदादा विचार मंच यांच्यातर्फे बांधकाम मजूर रजिस्ट्रेशन मेळावा घेतलेला आहे आणि त्या सगळ्यांचा लाभ आपण निश्चितपणे घ्यावा. जवळजवळ अठ्ठावीस हजार कोटीचा निधी हा शासनामध्ये बांधकाम मजूरसाठी अवेलेबल आहे, तर त्याचा निश्चितपणे लाभ आपण घ्यावा. आज रजिस्ट्रेशन हे मोफत देण्यात येणार आहे. त्याच्यानंतरचं एक वर्षाच्या आतलं रिन्युअल असतं, ते मात्र आपण काळजीपूर्वक करून घ्यायचं, कारण दरवर्षी जो रिन्युअल करेल त्यालाच पुढचे लाभ मिळतात. मुलांना लाभ मिळायचा असेल तर तुमचं शाळेचं बोनाफाईड, मार्कलिस्ट, तुमचं Aadhaar card, rationing card, bank passbook ही जी काही कागदपत्र आहेत त्याची तुम्ही फक्त वेळोवेळी पूर्तता करा, वेळच्या वेळी रिन्युअल करा, तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळेल. मी या सरकारमध्ये आणि आमदार महेशदादांच्या कार्यपद्धतीत विशेष फरक हा बघितला असेल की सरकार फक्त योजना घोषित करत नाही, तर ती योग्य व्यक्तीपर्यंत, तळागाळापर्यंत, लाभार्थ्यापर्यंत शंभर टक्के कशी पोहोचेल यासाठी अविरत प्रयत्न पूर्ण महेशदादांची सर्व टीम ही सातत्यानं करत असते. त्यामुळे आमदार अत्यंत संवेदनशील आमदार आणि अत्यंत संवेदनशील हे राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांचे सरकार आहे आणि जनसामान्यांचं आयुष्य बदलणाऱ्या सर्व योजना या सरकारने आणलेल्या आहेत आणि त्या पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळं खूप ताकदीनं आपण हेच सरकार पुनर्विजयी करायचंय आणि आमदार महेश दादांना, सर्व बांधकाम मजूर बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की अत्यंत ताकदीनं, फरकानं आपण हा विजयश्री खेचून आणायची आहे. पुन्हा एकदा म्हणा, खींच के ताण, माता भगिनींचा सन्मान, आमचा सगळ्यांचा स्वाभिमान, लाडक्या बहिणींचा सन्मान. धन्यवाद.
आमदार महेशदादा शिंदे विचार मंच, कोरेगाव विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार. आणि आपण जी योजना देणार आहोत त्या योजनेचे इथून पुढे काम चालू होईल.